सगळ्यात आधी जाणार आहोत विधान भवन परिसरामध्ये, जिथे भुजबळ बोलतायत.
प्रमाणपत्र देताना कुठली पद्धत वापरली पाहिजे या संदर्भामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी पानाची एक पुस्तिका आहे, एक डॉक्युमेंट आहे की त्या अशा अशा पद्धतीने ही प्रोसिजर जी आहे ती पूर्ण केली की मग त्या ओबीसीचं म्हणा किंवा दलितांचं म्हणा किंवा आदिवासींचं सर्टिफिकेट मिळेल. आता ही जर पद्धत गेली पंचवीस वर्ष सुरू आहे आणि हायकोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये ती सिद्ध झालेली आहे, तर नवीन आणखीन पद्धत आणण्याची काय आवश्यकता नाही असं आमचं सुद्धा म्हणणं आहे. तेच म्हणणं जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी मांडलेलं आहे.
सर, शिरसाट यांचं म्हणणं आहे की महा संजय शिरसाट यांचं मत आहे की वंचितला जर महाविकास आघाडी घेत नाही तर महायुतीने घ्यायला हवंय सोबत. खरं आहे, बरोबर आहे?
राज राजकीय याच्यावर मी काय बोलणार, ते आता ते बघतील काय ते नेते आमचे महायुतीचे शि शीर्षस्थ नेते, महाविकास आघाडीचे शीर्षस्थ नेते ते त्याच्यावर चर्चा
नाही.
या सगळ्या वादाचा फटका
करतील.
ओबीसी संदर्भात
निवडणुकांमध्ये बसताना दिसतोय. मराठा विरुद्ध ओबीसी वादामुळे महायुतीच्या नेत्यांचा पराभव होतोय, त्याचं काय सांगाल?
उद्धव ओबीसी नेते ओबीसी
आ?
मराठा विरुद्ध ओबीसी वादामुळे महायुतीला फटका बसताना दिसतोय, मतांचं ध्रुवीकरण होतंय, याची तुमची काय स्ट्रॅटेजी असणार आहे पुढच्या निवडणुकीमध्ये?
नेत्यांबरोबर होता, मात्र धनगर समाज देखील आक्रमक झालेला आहे. धनगर समाज देखील तेवढाच आक्रमक आहे. धनगर समाजासंदर्भात देखील आज महत्वाची बैठक आहे.
हो, बरोबर आहे ना, असं आहे. आता आम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं की आमचं सगळं ओबीसीचं आरक्षण संपणार आहे, काय बॅकडोरने कुणबी सर्टिफिकेट घेऊन आणि अशा रीतीनं, तर आम्हाला तरी काय उरणार आहे. आता आमच्यामध्येच धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, भटके विमुक्त आहेत, सगळे तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहेत, त्यामुळे सर्वच समाजावर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की बाबा हे आता यांनी पण सांगितलं की सगळे एकत्र होतात आणि चांगल्या चांगल्या नेत्यांना ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना पाडलं जात आहे. मला सुद्धा काही केल्या येवल्यामध्ये पाडायचं, तेवढं काम केल्यानंतर पाडायचं. अशा पद्धतीनं जर समाजामध्ये समाज बघून जर मतदान करायला लागलं तर कोण कशाला काम करेल, फक्त जातीवरच मतदान करतील. आणि मग मला असं मग आम्हाला म्हणायचं आहे की मग असं असेल तर ओबीसी समाजाचे लोक कधीच कुठेच निवडून येणार नाहीत. मग मग आम्हाला सुद्धा जे आहे दलित आदिवासींसारखं जे आहे विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण द्या.